ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत. गीतेच्या या पंचावन्नाव्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय दुसरा, श्लोक चौथा. अर्जुन उवाच कथम भीष्ममहं संख्ये द्रोणं च मधुसूदन इषुभिः प्रतियोत्स्यामि पूजार्हा वरिसूदन. ते अर्थ असा आहे याचा की अर्जुन म्हणाले, हे मधुसूदन, मी रणभूमीमध्ये भीष्माचार्य आणि द्रोणाचार्य यांच्याशी बाणांनी कसे युद्ध करू? कारण हे अरिसूदन हे दोन्हीही पूजनीय आहेत. याचा अर्थ असा आहे, भाषांतर आहे की अर्जुन म्हणाले, हे मधुसूदन, हे अरिसूदन, पूजनीय भीष्म पितामह आणि द्रोण यांच्याशी मी या रणभूमीत तीक्ष्ण बाणांनी युद्ध कसा करू सांग. तो अजून स्वतःला बचाव करतो अर्जुन की इथे मी कसं युद्ध करू यांच्याशी? तू तर मधुदैत्याला मारलंस आणि तू शत्रुनाशक आहेस, अरिसूदन आहेस तू, हे तर माझे शत्रू नव्हेत. हां, दैत्याला मारलं, शत्रूंना मारलं हे शोभतं आपल्याला, पण तू तुझ्या नातेवाईकांना कधी मारलेस? असा हा त्याचा प्रश्न आहे. प्रत्यक्षामध्ये भगवंताचं चरित्र लक्षात नाही अर्जुनाच्या. पहा, त्यांचं जे काही इतिहास आहे तो त्यांच्या लक्षात नाही आहे. ते न्याय आणि अन्याय, धर्म आणि अधर्म ह्याच्यामध्ये योग्य निवड करतात दरवेळी, कोणत्याही प्रकारची गल्लत न करता. पहा, व्याख्या अशी आहे की मधुसूदन आणि हरिसूदन हे दोन संबोधन देण्याचे तात्पर्य आपण दैत्यांना आणि शत्रूंना ठार करणारे आहात, अर्थात दुष्ट स्वभावाच्या अधर्माने आचरण करणाऱ्या आणि जगाला त्रास देणाऱ्या मधु, कैटभ कैटभ इत्यादी दैत्यांना आपण ठार केले आहे आणि जे कारण नसताना द्वेष करतात, अनिष्ट करतात अशा शत्रूंनाही आपण ठार केले आहे. परंतु माझ्यासमोर तर पितामह भीष्माचार्य आणि द्रोणाचार्य उभे आहेत. हे आचरणात सर्वश्रेष्ठ आहेत, माझ्याशी अत्यंत प्रीती करणारे आहेत, स्नेहपूर्वक मला विद्या शिकवणारे आहेत. असे माझे परमहितचिंतक आजोबा आणि विद्यागुरू यांना मी कसे मारू? कथम म्हणतात ते. पहा, दुसऱ्या श्लोकात भगवंतांनी कुतः पदाने म्हटले होते की तुझ्यात ही भीती कोठून निर्माण झाली. त्यात कुतः पदाच्या उत्तरात अर्जुनाने येथे कथम पदाने आपले विचार मांडलेले आहेत की भीष्महम संख्ये द्रोणंच, मी भीतीमुळे युद्धापासून परामुख होत नाही, तर धर्माची दृष्टी ठेवून युद्धापासून परावृत्त होत आहे. पण आपण असे समजत आहात की माझ्यात ही भीती, नामर्दपणा कुठून आला? आपण जरा विचार करा की मी पितामह भीष्माचार्य आणि गुरु द्रोणाचार्यांशी बाणाने युद्ध कसे करू? महाराज, हा माझा भित्रेपणा नाही. पहा, मी मरणाला भ्यालो असतो तर त्याला भित्रेपणा, नामर्दपणा म्हणता आले असते. मी मरण्याला भीत नाही तर मारण्याला भीत आहे. संसारात दोन प्रकारचे संबंध मुख्य आहेत, जन्मसंबंध आणि विद्यासंबंध. जन्माच्या संबंधाने तर पितामह भीष्माचार्य आमचे पूजनीय आहेत. लहानपणापासूनच मी त्यांच्या मांडीवर वाढलो आहे. लहानपणी जेव्हा मी त्यांना पिताजी पिताजी म्हणत असे त्यावेळी ते मला अत्यंत स्नेहाने म्हणायचे की अरे, मी तुझ्या पित्याचाही पिता आहे. अशा प्रकारे ते माझ्यावर फारच प्रीती व स्नेह ठेवीत होते. विद्येच्या संबंधाने द्रोणाचार्य आमचे पूजनीय आहेत. ते माझे विद्यागुरू आहेत. त्यांची माझ्यावर इतकी प्रीती आहे की त्यांनी स्वतःच्या मुलालाही, अश्वत्थामालाही माझ्यासारखी विद्या शिकवली नाही. त्यांनी ब्रह्मास्त्र ब्रह्मास्त्र चालविणे तर आम्हा दोघांना शिकवले, परंतु ब्रह्मास्त्राचा उपसंहार करणे मलाच शिकवले, आपल्या मुलाला नव्हे. त्यांनी मला असे वरदान दिले की माझ्या शिष्यांमध्ये शस्त्रास्त्र कलेत तुझ्यापेक्षा वरचढ कुणीही असणार नाही. अशा पूजनीय भीष्माचार्य व द्रोणाचार्य यांच्याशी अरे तुरे बोलणेही त्यांची हत्या केल्यासमान पाप ठरते. तर मग त्यांना ठार करण्याच्या उद्देशाने त्यांच्याशी बाणांनी युद्ध करणे हे केवढे मोठे पाप आहे. इषुभिः प्रति योत्स्यामी पूजार्ह. संबंधाच्या दृष्टीने वडील असल्याने भीष्माचार्य आणि द्रोणाचार्य हे दोघेही मला आदरणीय आणि पूजनीय आहेत. त्यांचा माझ्यावर पूर्ण अधिकार आहे, म्हणून ते माझ्यावर शस्त्रप्रहार करू शकतात, पण मी त्यांच्यावर बाण कसे चालवू? त्यांच्याशी समोरासमोर होऊन युद्ध करणे तर माझ्यासाठी भयंकर पापाची गोष्ट आहे, कारण हे दोघेही माझ्यासाठी सेव्य आहेत, किंबहुना त्याहीपेक्षा पूजनीय आहेत. अशा वंदनीय व्यक्तींना मी कसे ठार करू? आयुष्यामध्ये जेव्हा जेव्हा कर्तव्याचा भार सोसवेनासा होतो त्यावेळेला अशा प्रकारे व्यक्ती पळवाट काढू लागतात पहा. म्हणून भगवंतांनी त्याला थेट षंढ म्हटलेलं आहे अर्जुनाला. या ठिकाणी तुझी ही जी भूमिका आहे ती षंढतेची आहे. आणि अर्जुन या ठिकाणी ही पुन्हा त्याचं आपलं स्वतःच्या भूमिकेचं समर्थन करणं चालू आहे आणि तो सांगतो की मी कसा बरे ह्यांच्यावरती शस्त्रांनी, तीक्ष्ण शस्त्रांनी, बाणांनी वार करू. आणि तो पळवाट शोधतोय पहा. धर्मपालन करायचं आहे म्हणून मी पळवाट शोधतोय अशी त्याची भूमिका आहे, परंतु ती योग्य नाही आहे. या श्लोकाचा पुढच्या श्लोकाशी काय संबंध आहे? पूर्व श्लोकात अर्जुनाने उत्तेजित होऊन भगवंताला आपला निर्णय सांगितला. आता भगवंताच्या वचनाचा परिणाम होऊन पहा भगवंतांनी षंढ म्हटलं त्याला. आणि शूद्र दुर्बलतेचा त्याग कर, म्हणजे तुझ्या मनामध्ये हृदयामध्ये शूद्र अशी दुर्बलता निर्माण झाली, तू दुर्बल बनायला लागली, जे क्षत्रियाला सोबत नाही असं वर्तन करायला लागलेलं आहेस. तर अर्जुन आपल्या आणि आपल्या भगवंताच्या निर्णयाचे संतुलन करून तो काय म्हणतो पहा. अर्जुन आणि भगवंताला आपला निर्णय कसा योग्य आहे, सार्थ आहे ते सांगण्याचा अर्जुन प्रयत्न करतो. पहा, ते आपण पुढच्या भागामध्ये पाहूया. ओम परमात्मने नमः.